शिरूर शहरात पुन्हा एकदा आमदार स्टिकर असलेल्या गाडीनं पोलीस आणि आरटीओ अधिकारी यांच्यासमोर सुसाट धाव घेतल्याची घटना घडली. शिरूर शहरात आणि ग्रामीण भागात आमदार, खासदार अशा स्टिकर लावलेल्या गाड्या सर्रास फिरताना दिसत आहेत. मात्र पोलीस प्रशासन आणि प्रादेशिक परिवहन विभागाकडून अशा वाहनांवर कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही. उलट अधिकारी समोर असतानाही अशा गाड्या कोणत्याही भीतीशिवाय सुसाट निघून जात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आठ ऑगस्टला शिरूर येथील नवीन प्रशासकीय इमारतीच्या परिसरात आमदार स्टिकर असलेली स्विफ्ट गाडी आढळली. या गाडीला नंबर प्लेटही नव्हती. तसेच गाडीच्या काचा ह्या काळ्या रंगाच्या होत्या. तपासात ही गाडी बीड जिल्ह्यातील एका आमदाराच्या कार्यकर्त्याची असल्याचं स्पष्ट झालं. गाडीच्या मालकाच्या सोशल मीडिया स्टेटसवर गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांच्यासोबतचे फोटो झळकत आहेत. त्यामुळे आमदार स्टिकरचा वापर केवळ प्रतिष्ठा दाखवण्यासाठीच केल्याचं स्पष्ट होत आहे. अशा प्रकारे कायद्याच्या पलीकडे जाऊन सत्ताधाऱ्यांची नावे किंवा पद दाखवणाऱ्या स्टिकरधारी गाड्या तालुक्यात बिनधास्त फिरत असल्यानं सर्वसामान्य वाहन चालकांच्या मनात रोष निर्माण झालाय. नागरिकांच्या मते आमदार, खासदार, महाराष्ट्र शासन अशा प्रकारचे स्टिकर किंवा बोर्ड असलेल्या विनापरवाना गाड्यांवर पोलीस आणि प्रादेशिक परिवहन विभागाने तातडीने कारवाई करणं आवश्यक आहे. अन्यथा कायदा सर्वांसाठी समान ही संकल्पना केवळ कागदावरच राहील. प्रतिनिधी Yogesh Marne, Pune prime news, Shirur.